बोल ना.
Hey guys, what's up to welcome to back to back my channel. तर चला मित्रांनो, आज आम्ही जात आहोत माहूरगडला पंचकोशी यात्रेला. आमच्यासोबत आपला ज्ञानेश्वर आगलाय पण आहे आणि आम्ही या गाडीत प्रवास करणार आहोत.
ज्ञानेश्वर आगलावे.
बघू शकता बोललो आहे काय का काय कोणती समजा तुम्ही आपलं काय म्हणतात काय थार पण समजू शकता. तर आपल्यासोबत बराच मित्र परिवार आहे मित्रांनो. तर चला मग चॅनल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या गणू ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता मी आलेला आहे माहूरगड येथे आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पंचकोशी यात्रा माहूरगडची. तर मंडळी, या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. संपूर्ण मी ही जे पंचकोशी यात्रा जे आहे ही माहूरगडची, ही संपूर्ण या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. आणि माझ्याबरोबर माझ्या गावची खूप मित्रपरिवार आलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर चला मग, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं जे बटन दिसेल ते दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे असेच नवनवीन ब्लॉग येत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. चला मंडळी, आता लगेच आता मी पोहोचलेलो आहे माहूरगडमध्ये, तर सुरुवात करूत आपल्या ब्लॉगला लगेच. बघू शकता मंडळी, माझ्या मागून जे पिकअपवर येत आहेत ती सगळी माझ्या गावचीच आहेत. बघू शकता, आम्ही 25 ते 30 जण आहो मंडळी, 25-30 जण आहेत. फायनली मित्रांनो, आता आम्ही इथे आमची गाडी पार्किंगला लावणार आहोत आणि लगेच आम्ही पैदल पैदल वर शिखराकडे निघणार आहोत. तर या पंचकोशीचा येडा मित्रांनो या शिखरपासून, दत्तात्रय शिखरपासून सुरुवात होते. वेळ घाल द्या. तर मित्रांनो, शिखरवर जाण्यासाठी लालपरी पण आहे मित्रांनो, ST पण आहे. पण STत खूप गर्दी असल्यामुळे आम्ही या पैदलच शिखराकडे जाण्यासाठी प्रवास करत आहोत. तर सध्या आम्ही शॉर्टकट रस्त्याने आलेलो आहोत, बघू शकता.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
तर आपण हे जे बघत आहोत हे रेणुका मातेचं मंदिर आहे मंडळी, बघू शकता. तर पैदल जाताना सुरुवातीलाच आपल्याला रेणुका मातेचा मंदिर बघायला मिळेल. तर मंडळी, हा गणेश कुंड आहे. आपल्याला पहिल्या येड्याला सुरुवातीलाच हा गणेश कुंड बघायला मिळते. बघू शकता, सर्व भाविक इथे पाणी पित आहेत, नंतर येड्याला सुरुवात करत आहे.
तर मित्रांनो, रात्रभर आम्ही येढा मारलेला आहे आता आणि आता आम्ही जात आहोत अनुसयाच्या गडावर. तर बघू शकता हा अनुसयाचा गड खूपच अवघड आहे. तर रात्रभर अंधार असल्यामुळे व्हिडिओ रात्रभर येढ्याचा काढू शकलो नाही. तर बघू शकता सर्व भाविक भक्त रात्रभर येढा मारून थकलेले आहेत. तर लगेच मंडळी आपण आता अनुसया मातेचं दर्शन घेणार आहोत. तर चला, हा गड खूपच भयंकर म्हणजे असा की खूपच भयंकर आहे मंडळी. बघू शकता खूप अडचण आहे या गडावर जाण्यासाठी, म्हणजे खूपच रस्ता खराब आहे. तर बघू शकता आपण अनुसया मातेच्या गडाजवळ जवळ पोहोचलोच आहोत आणि भाविक भक्ताची गर्दी पण बघू शकता, खूपच तुफान गर्दी आहे यावर्षी. तर बघू शकता लगेच वर अनुसयाचा गड आहे. बघू शकता मित्रांनो, खूपच गर्दी आहे यावर्षी.
फायनली मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत अनुसयाच्या मंदिरावर. तर लगेच आता आम्ही इथं दर्शन घेऊन लगेच जाणार आहोत दत्त शिखरकडे. आमचे तात्या पण बघू शकता.
दोन येडे आणलेले पाय दुखाले तो.
तर मित्रांनो, भाविक भक्ताची खूपच गर्दी असल्यामुळे आम्ही शिखरीय दर्शन घेणार आहोत अनुसया मातेचं आणि नंतर निघणार आहोत. तर चला मित्रांनो, तुम्ही पण दर्शन घेऊ शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, जेथून तुम्ही हा ब्लॉग बघत असता. बघू शकता दर्शन घेऊन सर्व भाविक भक्त जात आहेत दत्तात्रय शिखरकडे. बघू शकता त्या साईडला लालपरी पण आहे, तुम्ही लालपरीनं पण जाऊ शकता दत्त शिखराकडे जाण्यासाठी. लालपरीनं पण म्हणजे जायला रस्ता आहे, लालपरी पण जाते तिथे.
तर आम्ही अनुसया मंदिर पाशी पोहोचलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे आणि तुम्ही डोंगर पण बघू शकता किती डोंगर आहे बघा. आणि हे गणेश
तर चला आता आम्ही पण निघालो आहोत दत्त शिखराकडे.
इकडे बा पादा पादा ना.
फायनली मित्रांनो, आता आम्ही अनुसया गडाकडून आलेलो आहोत दत्त शिखराकडे. तर बघू शकता आता मी सध्या दत्त शिखराकडे आहे आणि आता इथून लगेच दत्तात्रयचं दर्शन घेऊन मी जाणार आहे रेणुका मातेच्या गडाकडे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला, दत्तात्रय गडावर भाविकांची तुफान गर्दी बघू शकता मित्रांनो.
इथे पण खूपच गर्दी आहे मित्रांनो भाविकांची, त्यामुळे आपण इथे पण शिखरी दर्शन घेणार आहोत आणि नंतर निघणार आहोत रेणुका मातेच्या गडावर.
चला मंडळी, आता आम्ही दत्त शिखर येथून निघालो आहो रेणुका मातेच्या गडाकडे. बघू शकता आपला सायराम आणि सचिन हे पण हे आपल्यासोबत रात्रभर होता येढा मारण्यासाठी, पंचकोशी यात्रा करण्यासाठी.
चला मित्रांनो, आता आम्ही जात आहोत रेणुका गडावर रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी. आणि बघू शकता भाविकाची खूप गर्दी आहे, छान गर्दी आहे, बघू शकता मित्रांनो. इथे पण बघू शकता मित्रांनो, भाविकाची खूप गर्दी आहे, खूप मोठी लाईन लागलेली आहे. आमचे तात्या बघा. रेणुका माता की, अनुसया माता की. मित्रांनो, आता आम्ही रेणुका मातेचं दर्शन वगैरे घेतलं आहे. तर आज कॅमेरा वापरू देत नाहीत मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला आता मुख दर्शन या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर बघू शकता मित्रांनो, या खिडकीतून आपल्याला रेणुका मातेचं मुखदर्शन घ्यायला मिळते.
नाही बाबा, थांबा, मला बघू दे, पुन्हा फोटो काढ.
तर म्हणजेच आपण जसं अनुसया मातेचं आणि दत्तात्रय मातेचं शिखरी दर्शन घेतलंय, तसं या रेणुका मातेचं आपल्याला मुखदर्शन घ्यायला मिळते.
तर मित्रांनो, या रेणुका मातेच्या गडापासून एकदम समोरी समोर रामगड हा किल्ला हा पण आपल्याला बघायला मिळतो. बघू शकता मित्रांनो, तो रामगड किल्ला आहे हा माहूरचा. तर दोघांच्या. तर चला मित्रांनो, आता आम्ही रेणुका मातेचं दर्शन घेतलं आहे आणि आता आम्ही घराकडे धकणार आहोत. तर या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.